नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या या मराठी आई चॅनलवरती baby care, parenting tips, baby food आणि अशा नवनवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील. अजूनही तुम्ही आपला मराठी आई हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण थायरॉईड याविषयी बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थायरॉईड हा होतो कशामुळे, त्याची लक्षणे काय आणि तो घालवण्यासाठी घरगुती उपाय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थायरॉईड ग्रंथी हा एक फुलपाखरासारखा अवयव आहे जो आपल्या श्वसन नलिकेभोवती असतो. थायरॉईड ग्रंथी या आवश्यक प्रमाणात थायरॉईड निर्माण करत नाहीत तेव्हा थायरॉईड हा आजार होतो. जेव्हा थायरॉईड ग्रंथी खूप जास्त प्रमाणात थायरॉईड बनवतात त्यावेळेला जो रोग होतो त्याला हायपरथायरॉईड असे म्हणतात आणि ज्या वेळेला थायरॉईड ग्रंथी खूप कमी प्रमाणात थायरॉईड बनवतात त्याला हायपोथायरॉईड असं म्हणतात. चला तर मग बघूया या थायरॉईडची लक्षणे आहेत तरी काय. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे वजन खूप झपाट्याने वाढतं किंवा खूप झपाट्याने कमी होतं. केस गळणे, त्वचा कोरडी पडणे, खूप घाम येणे नाहीतर खूप थंडी वाजणे, सतत धाप लागणे, थकवा येणे अशी आणि यासारखी बरीच थायरॉईडची लक्षणे आहेत. जसं की आपण स्क्रीनवर बघत आहात, घसा खाजवणे, आवाजात बदल होणे, गोष्टी विसरणे, महिलांमध्ये मासिक पाळी वेळेवर न येणे, हृदयाची धडधड वाढणे यासारखे थायरॉईडचे लक्षणे आहेत. थायरॉईडमध्ये कॉन्स्टिपेशनचाही त्रास होतो. कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता. टॉयलेटला म्हणजे शी घट्ट होते आणि जास्त जोर दिला तर रक्तही पडतं आणि आपण त्याला पाईल्स समजून बसतो. पाईल्स म्हणजे मूळव्याध, तर ते मूळव्याध नसून ते कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता आहे. थायरॉईडवर योग्य उपचार घेतले तर तो बरा होऊ शकतो. चला तर आपण थायरॉईडवर घरगुती उपाय काय आहेत याकडे बघूया. सगळ्यात पहिल्यांदा तर गरम दुधामध्ये हळद टाकून ती रेग्युलरली झोपताना असं हळदीचं दूध पिणे. हळदीचं दूध हे सगळ्याच आजारांवरती एकदम प्रभावी आहे. हळदीच्या दुधाने घशाची खवखव कमी होईल. दुसरा उपाय म्हणजे धणे रात्रभर पाण्यात भिजत घालून ते पाणी थोडं कोमट करून अनुशापोटी असं धण्याचं पाणी पिणे.
तिसरा उपाय म्हणजे रोजच्या जेवणात काळ्या मिरीचा समावेश जास्त प्रमाणात करणे. काळ्या मिरीची पावडर टाकून तुम्ही तो चहा किंवा रोजच्या जेवणात ती काळी मिरी वापरू शकता. तिसरा उपाय म्हणजे तुळशीच्या पानांचा रस आणि कोरफडीचा रस असा ज्यूस समप्रमाणात करून तो अनुशापोटी घेणे. हिरवीगार कोथिंबीर बारीक वाटून कोमट पाण्यात ती वाटलेली कोथिंबीर मिक्स करून अनुशापोटी तो ज्यूस पिणे. असे घरगुती उपाय करून तुम्ही थायरॉईड घालवू शकता. आशा आहे की तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल. आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.